गेल्या अनेक वर्षापासून पिण्यासाठी सर्वात सुरक्षित पाणी म्हणून मानलं जाणारं बाटलीबंद पाणी हे पिण्यासाठी आरोग्यदायी नसल्याचं समोर येताच अनेकांच्या तोंडचं पाणी पळालंय. बाटलीबंद पाणी आरोग्यदायी नसलं तरी यावर पूर्णपणे बंदी आणण्याचा निर्णय काही अद्याप घेण्यात आलेला नाहीये. बाटलीबंद पाण्यातील अतिसूक्ष्म प्लास्टिक कण आणि अन्य घातक रसायनांबद्दल असलेला धोका लक्षात घेत त्याला उच्च जोखमीच्या श्रेणीत समाविष्ट करण्याचा निर्णय भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण अर्थात FSSAI न घेतलाय. पण मग शीतपेयांसारख्या इतर बाटलीबंद पेयांबाबत तेच निर्बंध का नाहीत? जर बाटलीबंद पाण्यातून अतिसूक्ष्म कण आणि घातक रसायनं मानवी शरीरात जात असतील तर शीतपेय किंवा अन्य पेयांमध्ये ते जाऊ शकत नाहीत का? हा मुद्दा देखील खूप महत्त्वाचा आहे. आजकाल पाणीच नाही तर शीतपेय, दूध, दही, तूप, तेल इत्यादी अनेक जीवनावश्यक वस्तू प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये किंवा पिशव्यांमध्ये विक्रीसाठी उपलब्ध असतात. पॅकेज drinking मिनरल water अर्थात बाटलीबंद पाणी जे पूर्वी पिण्यासाठी सर्वात सुरक्षित मानलं जात होतं, आता आरोग्यासाठी घातक आहे का? याबद्दल अनेक शंका उपस्थित होत आहेत. FSSAI न काही कडक निर्बंध लागू केले असले तरी बाटलीबंद पाणी पूर्णपणे सुरक्षित झालं आहे का, असा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. यामुळे आता पाण्याच्या सुरक्षिततेला अधिक गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात प्रहार. FSSAI न बाटलीबंद पाण्याला उच्च जोखमीच्या श्रेणीमध्ये समावेश केले. अनेक संशोधनांमध्ये असं दिसून आलंय की बाटलीबंद पाण्यातून अतिसूक्ष्म प्लास्टिक कण आणि घातक रसायनं शरीरात जातात, ज्यामुळे कर्करोगासारख्या गंभीर आजारांचा धोका वाढतो. सध्याच्या घडीला बाटलीबंद पाणी धोकादायक असलं तरी दुसरा पर्याय कोणता हे निश्चित झालेलं नाहीये. FSSAI न काही निर्बंध लागू केले असले तरी या पाण्याच्या सुरक्षिततेला अधिक उपाययोजना करणं आवश्यक आहे. उत्पादक कंपन्यांना किमान एकदा FSSAI कडून तपासणी करण्याचे निर्देश दिलेत आणि केवळ तपासणी केल्यानंतरच पाणी विक्रेतीसाठी प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. पण भारतात आजही काही कंपन्या बनावट बाटलीबंद पाणी विकत असल्याचं वारंवार समोर येतं. या कंपन्यांना परवाना कसा मिळतो आणि त्यांच्यावर कारवाई का होत नाही? केवळ बनावट कंपन्यांमुळेच नव्हे तर सार्वजनिक वाहतुकीच्या ठिकाणीही वापरलेली बाटली पुन्हा वापरून त्या बाटल्यांमध्ये साधं पाणी भरून सुरक्षित पाणी म्हणून विकलं जातंय. अशा गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी कडक कारवाई करणं आवश्यक आहे. प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये अनेक पदार्थ विक्रीसाठी उपलब्ध असतात. शीतपेय, दूध, दही, तूप, तेल, नारळाचं पाणी इत्यादी. या पदार्थांमध्ये असलेल्या रासायनिक प्रक्रिया आणि प्लास्टिकच्या वापरामुळे त्यांची आरोग्य दृष्टीने सुरक्षितता शंका घेणारा मुद्दा बनलाय. पूर्वी काच किंवा स्टीलच्या बाटल्यांमध्ये विकल्या जाणाऱ्या शीतपेयांमध्ये प्लास्टिकचा वापर वाढलाय. कच्च्या फळांच्या रसांच्या बाबतीतही रासायनिक प्रक्रिया करून त्याला 6 महिने किंवा वर्षभर प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये टिकवला जातो. अशा प्रकारे अनेक पेय पदार्थाच्या सुरक्षेचे प्रश्न उभे राहतात.
पूर्वी प्लास्टिकचा पर्याय उपलब्ध नसताना दूध काचेच्या बाटल्यांमधून उपलब्ध व्हायचे. शीतपेये सुद्धा काच अथवा स्टीलच्या बाटल्यांमध्येच विकली जायची. परंतु प्लास्टिकचा पर्याय उपलब्ध झाल्यापासून दूध पिशव्यांमधूनच बाजारात विक्रीसाठी उपलब्ध होऊ लागले. शीतपेयांसाठीही आता अधिकाधिक प्लास्टिकच्याच बाटल्यांमध्ये सर्रासपणे वापरल्या जात आहेत. केवळ शीतपेयच नाही, तर विविध प्रकारच्या मिल्कशेक पासून कोल्ड कॉफी, लस्सी, ताक, गोड दूध, विविध फळांच्या रसांपर्यंतची पेय ही प्लास्टिकच्या बाटल्यांमधूनच बाजारात विक्रीसाठी उपलब्ध आहे. एकदा का नारळ फोडला तर नारळाचं पाणी फार काळ ताजं राहत नाही, असाच अनुभव आतापर्यंत आपल्या सर्वांच्या गाठीशी आहे. परंतु असं असलं तरी गेल्या काही काळापासून नारळाचं पाणी ही प्लास्टिकच्या बंद बाटल्यांद्वारे विकलं जात आहे. इतके दिवस बंद असलं तरी ते प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये ताजं कसं राहतं? यामध्ये अशा कोणत्या प्रकारची रासायनिक प्रक्रिया करण्यात येते जेणेकरून हे पाणी दीर्घकाळ ताजं असल्याचा दावा करण्यात येतो? रासायनिक प्रक्रियेनंतर हे पाणी खरंच आरोग्यदायी आहे का? असं नानाविध प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केले जात आहेत. केंद्र सरकारने पॅकेज drinking व मिनरल water उद्योगासाठी BIS प्रमाणपत्र मिळवण्याची अनिवार्य अट रद्द केली. त्यानंतर आता FSSAI न सर्व बाटलीबंद पाणी आणि मिनरल water उत्पादकांना वार्षिक तपासणी करण्याचे निर्देश दिले. तसंच अन्न सुरक्षा तपासणी करण्याचा निर्णय घेतलाय. परंतु बाटलीबंद शीतपेयांसह इतर पेयांबाबतच्या तपासणीचे काय? त्यावर कोणतेही निर्बंध का नाहीत? प्लास्टिकच्या बाटल्यांच्या वापरातून पाणी पिताना जर अतिसूक्ष्म कण आणि काही घातक रसायनं जर मानवी शरीरात प्रवेश करत असतील तर ती शीतपेय किंवा अन्य प्रकारच्या पेयांमधून जाणार नाहीत का? याचाही विचार होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर प्रशासनाचे हे प्रयत्न उत्तमच आहेत, परंतु कालांतरानं ती सरकारी बांबूच्या खाबुगिरीची सोय बनू नये म्हणजे मिळवलं. कारण आपल्याकडे शासकीय निर्बंध लागतात ज्या पद्धतीने वसुली सुरू होते ते पाहता नियम म्हणजे पैसे काढण्याचं साधन असं जणू काही समीकरणच बनून गेलंय. त्यामुळे ती केवळ एक कागदी कार्यवाही बनू नये याची काळजी घेणं देखील तितकंच महत्वाचं आहे. निदान पाण्यासारख्या जीवनावश्यक वस्तूंच्या बाबतीत तरी हे होऊ नये ही अपेक्षा आहे.